असं सहज आलो तर तुम्हाला दाखवते मी हा. तर हे बघा, त्र्यंबकेश्वरला जायचा रस्ता आहे हा. डायरेक्ट स्ट्रेट गेलं की डायरेक्ट त्र्यंबकेश्वरच लागतं डायरेक्ट. पप्पा आहे घरी म्हणून आम्ही खूप फिरतोय. का हा सहज राऊंड मारायला आलो. आज काही शूट वगैरे नाही केलं मी वगैरे.
आता आपण कुठे आलो सांग, सांग ना.
म्हटलं चला सहज बाहेर आलो होतो आपण, काढूया असं.
चपली चपली.
छपली चुपली.
पीजी तयार करतात.
खूप छान वाटतं या त्र्यंबक रस्त्याला आणि पावसाळ्यात तर अजून खूप छान वाटतं. खूप हिरवं हिरवं झालेलं असतं. तरी पैनाचा पण हाच रस्ता आहे.
तिथं पैने, तिथं नेकलेस वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल्स आहे.
नेकलेस हा वॉटरफॉल वगैरे खूप छान असतं पावसाळ्यात. यावेळेस जर यावेळेस जमलं तर जाऊ, तुम्ही असले तर जाऊ.
वैतरणा डॅम, वैतरणा डॅमला पण
असे सॅटर्डे संडे येणारच ना. नाही कॉलेजचं
संदीप फाउंडेशन युनिव्हर्सिटी.
हे बघा, हे बघा,
मेरे ख्वाबों की रानी
इकडं आम्ही इथे येतो, नाश्ता वगैरे करतो कधी वगैरे, पिझ्झा वगैरे खातो इकडं.
पप्पा माहिती का
आम्ही सध्याला रिकाम तिकडे आहोत <laughs> म्हणून फिरणं चालू आहे.
पप्पा, पप्पा आपण कुठून डब्लू गेला आता?
येस, ही छान दिसते.
हे बघा केवढं बेकार आहे, बापरे, मला इतकी भीती वाटते ना या रस्त्याला.
पप्पा,
खूप सिंगल रस्ता आहे.
पप्पा ते डंब, ते असं सगळे डंब असतात ना, आपण ते घरी गेलो ना.
मी टाकलाय हा, मी याचा व्हिडिओ.
बाबा ते घरी गेलो होतो ना.
हा रे हा, बस बोलून घेते जरा.
पप्पा ते, पप्पा आपण ते घरी गेलो होतो ना नाशिकला नाही गेलो.
हा.
कुठं नेऊन हॉर्स हॉर्स हे इकडं इकडं
हो कुठं कुठं
लुक हॉर्स.
किती क्यूट क्यूट आहे.
आलो होतो गावाला.
मम्मी आपण ते घरी गेलो होतो ना, तिकडे जायचं का?
हा हो हा,
तिकडे जायचं? हा पप्पा, पप्पा
राजगृह बुद्ध विहार.
वाईट करून टाकली बाबासाहेबांची स्मृती.
निवम, कुठे चाललंय?
Garden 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 garden.
गार्डनला चाललोय. काय म्हणताय?
सकाळी मला ते जावं लागेल ना टेस्ट.
मला असं वाटून राहिलं तर पाहावं लागेल.
आदूळ राहिला.
हां, बघून घेतो ते. तर हे नगरपालिकेचं गार्डन आहे.
नाशिक
तर खूप छान आहे, आमच्या घराच्या जवळच आहे. तर आम्ही बाहेर गेलो तर चल म्हटलं, निवम म्हणे चला आपल्याला गार्डनमध्ये जाऊन येऊ. तर हे बघा, आता गार्डनमध्ये आलो.
जाम.
बसवंतराव कुठून आहे? इकडे चालला. पप्पा तिकडे गेले. चल. अरे मांजा, काहीच नाही घ्यायचं. शेंगदाणे, फुटाणे वगैरे घेतलेले निवमने, तर ते बलून्सचं घेतलेलं. आणि इकडं बघा, खूप शांत होतं आज गार्डन, कारण की गर्दी नव्हती. संडे सॅटर्डेला खूप गर्दी राहते. आणि इकडं बड्डेची वगैरे, मॅटर्निटी शूट वगैरे, प्री वेडिंग शूट वगैरे होत राहतं. आणि तिकडं बघा, बड्डेचं शूट चालू होतं. तर खूप छान गार्डन आहे, खूप मोठं पण गार्डन आहे. महानगरपालिकेचं गार्डन आहे, नाशिक महानगरपालिकेचं. तर हे बघा, खूप शांत पण होतं आता. आणि किती वाजले होते? 4:30-5 वाजले होते वाटतं तेव्हा. हे इतकं शांत वाटतं ना, इतकं शांत नसतं, कारण की आज ट्यूसडे असल्यामधले मग काही एवढं गर्दी नव्हती. घेतलं हे. आणि आम्ही पण आता घेतले फुटाणे वगैरे आणि आता चाललो आहे खात. आणि बघा, इकडं पण मस्तपैकी गार्डन वगैरे, म्हणजे या साईडला नाही का फुलं वगैरे सगळे लावले त्यांनी. आणि मध्ये तिकडं असं बसायचं वगैरे पण आहे. आणि हे बघा, इथं गार्डन फुलं वगैरे, इथं मध्ये आहे ना बसायचं वगैरे आहे, म्हणजे आपण बसू शकतो वगैरे, फॅमिली वगैरे आलं तर. तिकडं स्लाईड वगैरे सगळे. तर आता आम्ही बसतो, पहिले खाऊन घेतो. याला निवमला इथं बस म्हटलं तर निवम बसत नाही.
बसतो का याच्यावर? बस ना याच्यावर निवम, बस ना, बस की पप्पा बसवतील ना.
तर आता मी बसलो इथं. काय करतोय निवम? बबल्स.
पप्पा तू
हे बा, मॅटर्निटी शूटसाठी.
पप्पा बाबा
मला पण करायचं असं.
पप्पा बाबा
मी पण करणार. हा हो, मॅटर्निटी शूट. तर आता चष्मा घाला ना, चष्मा का काढून टाका? नाही, तिथून चष्मा काढून टाका. ए निवाम, काय करतोय? बबल्स उडवा ना. दाखव मला उडून, लांबून दाखव. उडव ना.
फुलून दाखवतो.
वाव, हे बघ, हे बघ, हे बघ, फोड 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 फोड.
पडशील पडशील.
फोड फोड. अरे यार, आज मस्त शांत आहे, पण चांगली गर्दी नसते. संडेला खूप गर्दी राहते इकडं वगैरे, हे सगळं पूर्ण भरलेलं राहतं.
पप्पा मग बरं.
उडवा ना. काय तर <laughs> कोणतं ग, कोणतं ह्याचा डान्स आहे तुझा? हा निवाम? नाही का, असं नाही करायचं. छान वाटतं ना? छान आहे ड्रेस. हे पळतो कशाला आहे? चल इकडे ये. <laughs> तुझा तो वेगळाच डान्स असतो. <laughs> हा, कुठं चालले? मला पण येऊ द्या.
दाखवतो ना, चल ना.
हो हो हो, मला पण येऊ द्या ना. थांबा की. ते बघा, इकडे पण शूट चालू आहे. निवमचं पण करणार आहे मी फायरचं. अरे असं काय चालवताय हो तुम्ही त्याला?
पप्पा
अरे इकडे नको मध्ये चालू गड्या, नका मध्ये. हो नका ना, असंच. पोराला कशाला घेऊन चालले तिकडे एवढं मध्ये? हो का, किती सगळं सगळं जंगल टाईप आहे पाहते.
बांबूचं फ्रूट, बांबूचं झाड.
<laughs> त्याला फ्रूट सांगितलं. <laughs>
हे बघ, बांबू, fruit, fruit, fruit.
हो, चला इकडं.
अरे चल, राऊंड मारतात लोक, जॉगिंग काय करतो?
हा का?
फ्रूट पाहू दे ना.
हो, हे घ्या ना.
चल चल.
बाबा.
हा, तसं मला वाटलं इकडचं तिकडं.
हे बघ, याच्यात आहे ना साप असतात, साप याच्यात.
साप कुठं?
हे बघ, टर्माइट, टर्माइट माउंट.
नाही हो.
कुठे आहे तो साप? कुठं आहे साप? कुठे आहे साप बाबा? साप कुठे आहे बाबा? साप कुठे आहे? साप
लय मोठे मोठे पिंड आहेत राजा, लय मोठे मोठे ते
ह्याच्यामध्ये.
मध्ये.
हे. काय बोलतात तिला?
वारुळ, वारुळ.
वारुळ. हे बघा, मला तर भीती वाटते.
चल.
बाबा भीती वाटते.
हे बघा किती शांत आहे बघा. राजा, चला ना तिकडं. हे बघा, तिथं पण किती मोठं वारुळ आहे.
चल.
तिकडं मधी पण आहे.
एवढी पडून जाशील तू, नंतर खेळ ना बेटा. एवढी पडून जाशील, नंतर खेळ दे तू माझ्याकडे.
ना तुला तिकडं हे नाही करायचंय, स्लाईड वगैरे नाही करायचं नाही मग तुला? हां, चल मग, सांग पप्पाला.
हा, काय करतोय?
ग्राउंड मारून ये.
नका हो. हे झाडांमुळे हे मध्ये येता पण येत नाही इकडे ना. एवढं मोठं झाडं लावून.
आता जाणून आलं तर म्हणतो येता येत नाही.
हां.
आता घेऊन आलो तर म्हणे येता येत नाही म्हणे.
अहो, झाडांमुळे इकडे मध्ये येता येत नाही असं सांगते.
वा.
घर आहे तिकडं.
काय ग?
मध्ये बाय काय करते तिकडं?
पप्पा, त्याची
गार्डन आहे. चल माझ्या मागे.
जंगलमध्ये आलोय निवम आपण.
इथून ना जाऊ आपण.
अरे, तोच रस्ता आहे रे निवम.
बेटा, तोच रस्ता फक्त फिरून फिरून जायचं
फक्त अरे फिरून जावं लागतं फक्त. चल चल, चला ना इकडनं. हे बघा, आले इकडनं. निवम तिकडनंच आला, मी फिरून आले, एक राऊंड मारून आले. त्यांना वाटलं तुम्ही तिकडनंच या. हे बघा, इकडं शूट होत आहे बघा. तिकडनंच आले, तिकडनंच आले. हट बिंडोक नाही ना. हट पागल.
तुला
<laughs> पडला असता आता, पडला असता निवम.
मम्मी फसवून जाईल म्हणे, मम्मीची कोणीच हेल्प नाही करणार.
हां. हा का? मी आले ना, तुझ्या पहिले आले मी, कळलं का? तुझ्या पहिले आले मी.
आणि नंतर म्हणतो शेवटी शेवटी मम्मीला हेल्प कर ना पप्पा, शोध ना मम्मीला.
हां. मी आले, तुझ्या पहिलेच आले मी.
मी कोण?
हां, नाही.
घराच्या जवळ थोडंसं राहिलं असतं ना अजून मस्तपैकी रोज आलो असतो आपण, आहे की नाही हो?
हा, ये ना तू.
संडे सॅटर्डेला खूप गर्दी राहते इथं. हे बघा, इथं तुटलंय. फोटो काढायचे, बस त्याच्यावर.
ते छोटं आहे, त्याच्यावर नको बसू.
नको बेटा, ते छोटं आहे, पडून जाईल ते, पडून जाशील. ते पिल्लू असंच ठेवलंय त्याचं वालं.
ते पडून जाईल.
अरे, त्याचं पिल्लू असंच ठेवलंय, तू पडून जाशील निवम. अरे बापरे, अरे बापरे. आता याच्यावर येडू सर्व तुम्ही बाजूला. काय एवढं छोटं नाही, तो पडून जाईल असं पप्पाला सांगते.
नाही, याचा भरोसा. हलू नको बेटा, हलू नको बेटा.
काय रे निवा, काय बोलता त्याला?
सांबर. डिअर, डिअरचा प्रकार आहे सांबर.
सांबर. खेळ. गाईस, मी मधून जाणार आहे गाईस. आ कुठून चाललाय सांग मग, कसं बोलायचं सांग ना इकडे तुझ्या गाईसला सांग ना. हां, असं असं चढशील का तू? नको, तू तुला झोका का चल. हां, चढून जातो तू. Fast fast.
आरामात चढ.
हां का गाईस, तो असं म्हणतो गाईस मी वरती जाणार आहे गाईस.
नाही बेट, तिकडे नाही, खाली यायचं.
आपण इतके मोठं नाही झालं ना अजून.
मोठा नाही तो एवढा. बस, खाली खाली.
या गाईस, खाली या आता लवकर. हात काढा. Wow, strong. Wow wow wow, nice. अरे अरे अरे, जिम जिम. <laughs> भागो सोल्जर, जल्दी राजा बाजू हट. भागो भागो भागो, जल्दी से भागो.
थांब, थांब, थांब. तुझे राहायचं नाही.
थांब, पप्पा बसवतील तुला.
पकड.
चलो.
हो.
हां, डायरेक्ट वरती जा.
सोडून नाही करता येणार.
नाही ग बाई.
शांत बस फक्त. ते तुला
द्या ना जोर जोरात
ठीक आहे?
द्या ना अजून थोडंसं. हां, फक्त पकडून बस. हां, पकडून बस, काहीच करू नको.
जोरात एवढंच बेटा, तू लहान आहे अजून.
द्या ना हो, अजून आहे ना. हां, तोच स्वतः घाबरायला लागून जाईल. <laughs> घे आता घे. असं मागं नाही तोल टाकायचा, पुढं पुढं पाय करायचे. खूप खाली खाली आज, कारण की नाही का मंगळवार असल्यापासून संडे सॅटर्डेला खूप गर्दी राहते.
धोका दे तुला.
सगळं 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 भरलेलं राहतं. चल जायचं का घरी आता? कारण नको जाऊ, चल ना घरी.
नाही गं, नको जाऊ. दे.
ये बघा,
तू असा हात नको सोडू त्याला, पकड बरं तू.
पप्पा,
ये बघा. घे.
कर ना तू.
तुला करताच येणार नाही, तुझे हात दुखून येतील.
बेटा.
हा पकड, घे, जम, घे घे. हा वा वा वा, छान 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 छान. चला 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 चला, दुसरे राईड्स घेऊ आता. चला चल इकडे चल. इकडनं तर काहीच ठेवलं नाही या पोरांनी. बघून घे, सगळ्या दोऱ्यात ओढून टाकले त्यांच्या.
मोठे पोरं चढतात.
हा ना, अहो रविवारी किती गर्दी राहते जबरदस्त.
नाही नाही, उलटा नाही जायचं.
उलट कशाला जातो निवम?
उलट कधीच नाही जायचं समजा.
शिडीने जा ना.
तिकडे सीडी आहे, तर सीडीने जायचं, तसं यायचं, उलट नाही जायचं.
ती बघ, ती बघ कशी येते बघ.
एवढं नाही जायचं उलट, लागून नाही तुझ्या गुडघ्यातनं.
<laughs> चल चल
हा, लहान मुलांसाठी असतं बेटा, माझ्यासाठी नाही आहे ती.
चल पटापट
चल चल, ठीक ठाक येते.
चल ना. हो बाई, चल ना लवकर, चल ये. अरे ते लावायचे असतात असे गोल नसतं फिरायचे निवम. चल ये, चल ना निवम.
एक राईड घेऊ मग,
तुझं काय भरतच नाही का मन? चल ना पटकन.
एक इथं फिरू दे त्याला थोडं, पण जाऊ. हा, चार.
डकवर बसतोय का
खूप गार्डन फिरायचे मला, खूप गार्डन
नाही नाही, संध्याकाळ रात्र व्हायला आली.
भाऊ? आता इकडे या रस्त्याला थंडी वाजेल आपल्याला. आव नीट बसव त्याला. चला चला.
व्यवस्थित पकड, जोरात नाही.
हो पैसे तर द्या आम्हाला, पैसे तर द्या.
या.
हां, किती रुपये दिले?
समोर पाय ठेव, समोर पुढे पाय ठेव, पुढे पाय ठेव, पुढे जागा आहे पाय ठेवायला बेटा.
किती रुपये दिले? 5 रुपये?
हा
हा का?
त्याला तुटलं बघ चांगलं.
हां दिले दिले.
चालेल तुटलं.
हां
पण फेविक्विक
पैसे द्यायला.
पैसे देते हो.
लावल्यावर ते मागे पुढे नाही होणार.
जवळ या ना,
त्याला फक्त मध्ये चिपकवायचं. हो हो द्या. हो ही बॉटल घ्या.
जवळ या.
जवळ या ना.
हा, येतोय ना. द्या आता पैसे, द्या द्या आता पैसे. हां, thank you, thank you. आता 5 मिनिटात घरी जायचा?
नाही.
हो.
नाही.
चॅनल तुटलं तुझं, घरी जायचं.
4 मिनिट नाही. आता चाललोय आम्ही घरी.
फेकावं लागेल.
कारण की वाजले आहेत 6 वाजले असतील का हो? किती वाजले हो? 6 वाजले. तर जातो आता घरी, कारण की अंधार पण पडायला आलं आहे. तुटलं हे, मधीच पडलं त्याचं आलं, नेहमी असं पडून जातं ते.
न्यू बॉटल नाही घ्यायची कसली? पाणी आहे त्याच्यामध्ये, पाणी आहे.
नको रे निवम, बाटली आहे ना, कशाला घ्यायची?
नको, सर्दी सर्दी होईल, सर्दी होईल.
तर चला, व्हिडिओ मी इथं सेंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. बाय करा.